आज आपण आलो आहोत ॲडव्होकेट विठ्ठलराव हांडे या शिक्षणशास्त्र महाविद्यालयामध्ये. येथील यशस्वी विद्यार्थ्यांचे एक मनोगत ऐकून घेण्यासाठी आणि त्यांना शुभेच्छा देण्यासाठी खास त्यांच्याशी गप्पा मारण्यासाठी आपण इथे आलो आहोत. पण तत्पूर्वी या कॉलेजचे शिल्पकार म्हणजे येथील प्राचार्य चंद्रकांत बोरसे सर यांचे आभार मानते की त्यांनी आम्हाला ही संधी दिली की त्यांच्या विद्यार्थ्यांचे आम्ही मनोगत घेऊ शकू. तर आपण सुरुवात करूया येथील यशस्वी विद्यार्थ्यांचे मनोगत घेण्यासाठी. आपल्यासोबत आहेत शीतल वामने, कीर्ती जाधव, सौरभ निकाळे आणि आर्या लक्ष्मीचंद्रन. बी एडला ॲडमिशन घेतल्यापासून ते आज तुमची एका चांगल्याच ठिकाणी शाळेमध्ये नियुक्ती झाली, तोपर्यंतचा तुमचा प्रवास कसा होता?
अम, मैं बेसिकली एक साउथ इंडियन हूँ एंड यहाँ आके मेरा फर्स्ट कंसर्न था कि मुझे यहाँ आने के बाद will I be able to understand. तो फर्स्ट मेरा क्वेश्चन प्रिंसिपल सर से ही था कि अगर मैं ज्वाइन करूँ तो बीएड मेरा क्लियर हो जाएगा because instruction, medium of instruction हो जाएगा कि नहीं. बट uh, उन्होंने मुझे ये तसल्ली दिया कि of course it is a Marathi medium institution but English is also included, तो language is not a problem. यहाँ लैंग ज्वाइन होने के लिए लैंग्वेज प्रॉब्लम नहीं है एंड उसी से मैंने एडमिशन लिया. एडमिशन लेने के बाद स्टार्टिंग से ही uh, बहुत सारे एक्टिविटीज़ थे, तो स्टार्टिंग में हमें लगता है कि ये हमसे होता नहीं होगा नहीं, बट uh, यहाँ के टीचर्स जो जो भी लेक्चरर्स है सब ने इतना मोटिवेशन दिया कि वर्क तो है बट then uh, उसको करने का तरीका कैसे करना चाहिए, क्या नहीं करना चाहिए, कैसे टाइम मैनेज करना चाहिए, वो सब उन्होंने हमें सिखाया. एंड खूब सारे एक्टिविटीज़ किए जिससे आ, मतलब सारे एक्टिविटीज़ होने के बावजूद हम सक्सेसफुली उसको कंप्लीट कर पा रहे थे. वो बेसिकली यहाँ के हर टीचर के गाइडेंस के हिसाब से हुआ था. एंड um, यहाँ बहुत सारे लेक्चर्स um, ये करते हैं, मतलब लेक्चर्स अरेंज करते हैं जिसकी वजह से करियर गाइडेंस हो, पर्सनालिटी डेवलपमेंट हो, फिज़िकल डेवलपमेंट लाइक योगा, ऐसे बहुत सारे ओवरऑल पर्सनालिटी डेवलपमेंट के लिए बहुत सारे प्रोग्राम्स हैं जिसकी वजह से it's not mentally, physically and spiritually overall development होता है हम सब स्टूडेंट्स के. तो ये सारे इन्वॉल्व होके फाइनली जो आउटपुट निकलता है दो साल के बाद, वो एक कंप्लीट टीचर के हिसाब से निकल के आता है. And the contribution is by each and every teacher in this institution headed by our principal sir.
अ, यानंतर मी तुम्हाला विचारते मॅडम की हा जो प्रवास तुम्ही केला याच्यामध्ये तुम्हाला खूप अडचणी आल्या असतील, पण नियुक्ती झाल्यानंतर तुमच्या मित्रपरिवाराकडून किंवा तुमच्या कुटुंबाकडून तुम्हाला काय प्रतिक्रिया मिळाल्या?
बेसिकली मी सिल्वासा सिल्वासाची आहे, म्हणजे आउट ऑफ महाराष्ट्राचे असल्यामुळे माझ्या गावातील सर्व गावा गावकरी, त्याचप्रमाणे माझे फ्रेंड फ्रेंड्स त्यांचं असं होतं की तू स सिल्वासा इतक्या लांबून बी एड करण्यासाठी नाशिकमध्ये आली, पूर्ण स्टेट चेंज करून. हा मोठा प्रश्न होता की का दुसरं काही कर, का बरं बी एड करते. सर्व मित्र मित्रांनी, सर्व रूममेट्स वगैरे सगळ्यांनी मला सांग असं सांगितलं की का बरं तू बी एड का करते, बी एडमध्ये काहीच पुढे भविष्य नाही. परंतु ज्या वेळेस आमच्या प्रिन्सिपल सरांच्या थ्रू कॉलेजमध्ये कॅम्पस झाला, कॅम्पसमध्ये माझं सिलेक्शन झालं, त्यावेळेस सर्व वे सर्व फ्रेंड सर्कल प्लस गावामधील सर्व सर्वांचा जो दृष्टिकोन होता बघण्याचा की बी एडमध्ये काहीच पुढे संधी नाही आहे, काहीच जॉबसाठी ऑपॉर्च्युनिटी नाही आहे, त्यासाठी सर्वांनी शुभेच्छा दिल्या. परत सर्वांचं म जे पण व्य हे होतं, मत होतं की नाही बी एडमध्ये काहीच कोणत्याही प्रकारचा स्कोप नाही, तो स्कोप वगैरे त्यांना जर स्वतःमध्ये काही कौशल्य असतील, काही विशिष्ट कॉन्फिडंट असतील, प प्रेझेंटेशन स्किल्स चांगले असेल तर तुम्हाला ऑपॉर्च्युनिटीही तुमच्यासमोर येतच असते.
म्हणजे या सर्व प्रतिक्रिया एकदम कौतुकास्पद होत्या.
हो.
त्यांच्या प्रत्येक बोलण्याला तुम्ही तुमच्या वागण्यातून किंवा तुमच्या कृ कृतीतून उत्तर दिलेलं आहे.
हो हो.
ठीक आहे, धन्यवाद.
Thank you Sayali. माझ्या सहकाऱ्यांनी आत्ताच जे सांगितलं की अतिशय चांगल्या प्रकारे त्यांना आजपर्यंतचा प्रवास कशा पद्धतीने होता आणि त्यानंतर पुढच्या जो आपण यशस्वी झाल्यानंतर जो एक माहोल तयार होतो की एक परिवार असेल, आपला संपूर्ण फ्रेंड सर्कल असेल, कशा पद्धतीने आपल्यावर जो शुभेच्छांचा वर्षाव करतो आहे हे अतिशय चांगल्या प्रकारे त्यांनी सांगितला. आपल्यासोबत आहे शीतल मॅडम. काय सांगाल की सध्या आपण बघतोय की एक हा यशाचंच तुम्ही श्रेय जे कोणाला देणार आहे की आजपर्यंत जो जो संपूर्ण प्रवास केला, आपल्या जे सहकार्य त्यांनी सांगितलं का अतिशय चांगल्या प्रकारे आपल्याला इथपर्यंत येण्यासाठी आता अनेक गोष्टी आपल्याला त्या ठिकाणी कॉलेज असेल, परिवार असेल, सपोर्ट करतं, पण तुम्ही जे एक श्रेय असेल तुम्ही ते कोणाला देणार?
सर्वप्रथम मी माझं श्रेय तर मी माझ्या आईवडिलांना देईल की माझी आई जी आहे ती विड्या बांधते आणि माझे पप्पा क मजूर आहेत. तर त्यांनी एवढ्या कष्टाने मला शिकवलं आणि माझं माझं पूर्ण एम एस सी क कंप्लीट करून मला पुढे सांगितलं की तू बी एड कर आणि बी एड करून तू एक चांगली शिक्षिका होऊ शकते. त्यानंतर मग माझं दुसरं श्रेय असेल ते माझ्या कॉलेजचे जे प्रिन्सिपल आहेत, बी एड कॉलेजचे प्रिन्सिपल, त्यांना मी ते श्रेय देईल की त्यांनी ह्या सर्व बी एड क बी एड थ्रू माझा हा जो कॅम्पस आला आहे वलसाडचा, त्या त्या कॅम्पस थ्रू आम्हाला त्याच ठिकाणी जाण्याची संधी दिली. त्यानंतर दुसरं श्रेय मी दौंड सरांना देईल, जे आमचे बी एडचे स टीचर आहेत ते. त्यांनी आम्हाला तिथे जाण्यासाठी खूप सारं प्रोत्साहित केलं. काही काही मुलं तयार नव्हते की एवढा दूर जायचं आहे, मग का आमचं एज्युकेशन आहे पण मग तिकडे जायला तयार कोणी नव्हतं. पण सरांनी सर्वांना बोलून त्यांना समजावून सांगितलं की की तुम्ही तिथे जाऊन तुम्हाला तुमची जे फ्युचर आहे ते खूप ब्राईट आहे, त्यामुळे तुम्ही तिथे जाऊन ॲटलिस्ट बघून या, तो कॅम्पस कसा आहे तो बघून या. ते ते सगळं बघून त्यानंतर सगळ्यांना प्रोत्साहित करून सगळे तिथे जाण्यास तयार झाले. त्यामुळे मी तीन लोकांना श्रेय देईल, माझे आईवडील, आमचे कॉलेजचे प्रिन्सिपल आणि दौंड सर.
नक्की आपण बघतोय आणि आपल्यासोबत सौरभ देखील आहेत. काय तुम्ही सांगाल की जो आजपर्यंत जो ॲडव्होकेट विठ्ठलराव हांडे शिक्षणशास्त्र महाविद्यालय याचा संपूर्ण प्रवास आणि याचा ह्या कॉलेज संबंधित जे तुम्हाला अनेक प्रोत्साहित करण्यासाठी जे साधने मिळाले, तुम्ही काय सांगणार त्याविषयी, की आपला एक कॉलेजचा अनुभव कसा होता?
हे बघा, या कॉलेजमध्ये येण्यापूर्वी आम्ही एक रॉ मटेरियल होतो. आम्ही फक्त ग्रॅज्युएशन घेतलेलं, ग्रॅज्युएट केलेलं एक कच्चं मटेरियल म्हणता येईल. परंतु या कॉलेजमध्ये आल्यावर एक प्रशिक्षित शिक्षक कसा असावा हे आम्हाला पूर्णपणे कळालं. आमच्या वेगवेगळ्या उच्च शिक्षित प्राचार्यांनी आमचे विविध गुण हेरले, जसं की सांस्कृतिक विभागाच्या प्रमुख आमच्या जाधव मॅडम या आम्हाला वेळोवेळी वेगवेगळ्या कार्यक्रमांमध्ये भाग घेण्याकरता प्रोत्साहित करत होत्या. जसं युवा स्पंदन असेल, कॉलेजचं ॲन्युअल फंक्शन असेल, कॉलेजची गॅदरिंग असेल, यामध्ये त्या आवर्जून भाग घेण्यासाठी आमचा पिछा पुरवत होत्या. त्याचप्रमाणे कॉलेजमध्ये आम्हाला वेगवेगळे इंटरव्ह्यूज अरेंज करण्यात आले होते. कॅम्पस इंटरव्ह्यू होत्या शाळेमध्ये, जसं की ऑर्किड इंटरनॅशनल हा जो अरेंजमेंट आमच्या कॉलेजमध्ये केली होती, त्यामध्ये डॉक्टर संजय अपरांती सर असतील, डॉक्टर शैलेंद्र गायकवाड सर असतील, इगतपुरी कॉलेजचे गिरी सर असतील, त्यांनी आम्हाला वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा कशा द्याव्यात, तुम्ही टी ई टी कशी क्रॅक करू शकता, तुम्ही सी टी ई टी कशी क्रॅक करू शकता, याचं त्यांनी वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन केलं. त्याचप्रमाणे काही मानसोपचार तज्ज्ञ पण सरांनी आमच्यासाठी बोलवले होते.
नमस्कार सायली, आपण आज ज्या ठिकाणी गेलो होतो एक कशा पद्धतीने कॉलेज होतं आणि त्या तिकडे जे यशस्वी विद्यार्थी होते, काय वाटतं तुला एक?
त्यांच्या यशाकडे बघून तर मला असं वाटतं की खूप गोष्टी मॅटर करतात. म्हणजे तिथे तर फक्त कॉलेजच नाही तर त्यांनी त्याच्यामागे जे कष्ट केलेत ते पण मॅटर करतात. म्हणजे तुला असं जाणवलं असेल की तिकडे तीन मुली बसल्या होत्या आणि एकच मुलगा बसला होता, आणि त्यातही शीतलने सांगितलं की तिच्या घरची परिस्थिती अत्यंत बेताची होती, पण तरी तिने त्याच्यामधून कसा मार्ग केला, त्या सगळ्या अडचणी तिने ओव्हरकम कशा केल्या हे तिने सांगितलं आपण. तर असं मला वाटतं की आज समाजात अशा पण काही घरं आहेत की आपल्याकडे पैसा नाही तर ठीक आहे, जेवढा पैसा आहे तर तेवढा आपण मुलासाठी लावू, मुलीचं काय लग्न करून आपल्याला हुंडा द्यायचंच आहे. पण त्या परिस्थितीतही ती तिच्या आईवडिलांनी तिला शिकवलं आणि आज इतक्या बाहेर गुजरातसारख्या ठिकाणी जायला तिला परमिशन देतात. ही खूप मोठा आदर्श आहे समाजापुढे की असेही पालक समाजामध्ये असतात. तर याचं श्रेय तिथले जे आहेत आपले चंद्रकांत बोरसे सर त्यांनाच दिलं पाहिजे, कारण त्यांना ही गोष्ट कळते की आपण एक फक्त फीस घेऊन किंवा एक आहे म्हणून ते वर्ष चालवायचं असं ते विचार करत नाही. त्यांना असं मनापासून वाटतंय की आपण जर इथून एक शिक्षक समाजाला देतोय तर पुढची भावी पिढी तयार करताना तर त्यांना कुठे काही कमतरता नाही पडली पाहिजे. एक परिपूर्ण असा शिक्षक आपण समाजाला दिला पाहिजे आणि त्यामुळेच त्यांनी कॉलेजवर अशी बंधनं ठेवली असेल, कुठल्याही प्रकारची शीतल शिथिलता विद्यार्थ्यांना दिलेली नाही, स्ट्रिक्ट वातावरण ठेवून, कारण आपण जर समाजाला काहीतरी देतोय तर ते चांगलंच द्यावं या त्यांच्या भावनेतून ते कदाचित कॉलेजसाठी हे सगळे रूल्स ठेवत असतील आणि त्याचा नक्कीच समाजाला फायदा होतोय आज.
नक्की. आणि आपण पुन्हा एकदा एक नवीन कॉलेज, नवीन माहोल आणि नवीन कार्यक्रमासाठी आपण नंतर बीके टाइम्सला भेट देऊ. तोपर्यंत नमस्कार.